वीज थकबाकी वसुलीसाठी गेलेल्या पथकावर नाशिकमध्ये हल्ला करण्यात आला. नाशिकच्या भारतनगर परिसरात ही घटना घडली. कर्मचारी वैभव कांडेकर यांच्यावर एका कुटुंबानं हल्ला केला. नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आहे, एका कुटुंबानं हल्ला केलेला आहे. थकबाकी मागितली तर चोप देण्यात आलेला आहे. एका कुटुंबानं या अधिकाऱ्यावर हल्ला केलाय. नाशिकच्या भारतनगरची ही घटना आहे. नवी मुंबईतील कोपरखैरणीमध्ये भर रस्त्यात 19 वर्षाच्या तरुणीवर 6 जणांनी जीवघेणा हल्ला केला. मानेवर कोयत्यानं वार झाल्याने तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्या 6 जणांविरोधात 307 आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी एकाला अटक केलेली आहे. इतर 5 जण फरार आहेत. फरार आरोपींचा शोध घेतला जातोय. तरुणीनं छापलेल्या टी शर्टवर सुनील किंद्रे याच्या नावाची छपाई न केल्याच्या रागातून आरोपीनं तरुणीसह तिच्या मित्रावर कोयत्यानं हल्ला केला. हल्ल्याची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
या बाबतीत आम्ही IPC 307 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये सुनील केंद्रे, सागर केंद्रे आणि त्यांच्याबरोबर आणखी 3 ते 4 मंडळी अशा लोकांवर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
नाशिक शहरासह जिल्ह्यात पशुधनासह मानवी वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढतायत. त्र्यंबकेश्वर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षाच्या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला. ब्राह्मणवाडे गावानजीक वस्तीवर बुधवारी रात्री बिबट्याच्या हल्ल्यात नैना नवसू कोरडे हिचा मृत्यू झाला. नाशिक जिल्ह्यात निफाड, देवळा, इगतपुरी, दिंडोरी आदी परिसरात बिबट्याचा वावर आहे. मात्र आता बिबट्यानं त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये आपला मोर्चा वळवल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी याच भागातील वेळुंजे या परिसरात 8 वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता.